आज बनवणार आहे सॉफ्ट असे फुगलेले छोले भटुरे. तुमचे पण भटुरे असे फुगतात का आणि सॉफ्ट बनतात का? नसतील बनत तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे छोले भटुरे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. सहा ते सात तास मी डॉलर चना भिजवून घेतलेला आहे. चणे भिजवतानाच मी त्यात पाव चमचा इतका सोडा घालून घेतलेला आहे. सोडा घातल्यामुळे चणे छान सॉफ्ट होतात. दोन बेलपत्र घालून घेतलेले आहे आणि आता चार ते पाच शिट्या करून घेणार आहे. कुकर आता गार झालेला आहे. चला आपण उघडून बघू. बघा किती सॉफ्ट शिजलेले दिसत आहे. दाणा पण मी तुम्हाला दाबून दाखवते आहे. एकदम छान असा मऊ शिजलेला आहे. भटुऱ्यांचं पीठ भिजवण्यासाठी परात घेतलेली आहे. परातीमध्ये आपल्याला छान मोकळं भिजवता येतो. क अडीच कप मैदा घेतला आहे, म्हणजे अर्धा किलो. दोन चमचे मीठ घातलेलं आहे. जेवढं मीठ घेणार तेवढीच साखर घ्यायची आहे. दोन चमचे साखर घेतलेली आहे आणि पाव चमचा इतकं खायचा सोडा घेतलेला आहे. तीन मध्यम आकाराचे बटाटे उकळून घेतलेले आहेत. आता मी या बटाट्यांना बारीक असं किसून घेणार आहे. तीन चमचे दही घालून घेतलेलं आहे. छान आता फेटून घेतलेलं आहे दही. यामध्ये जो आपण बटाटा किसून घेतलेला आहे तो आता घालून घेणार आहे. सर्व पदार्थ एकजीव होईपर्यंत दोन्ही हातांवर घेऊन मी पीठ चोळून घेणार आहे. ही प्रक्रिया फार महत्त्वाची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पीठ छान हातावर घेऊन चोळून चोळून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल ना, असं केल्याने भटुरा फुगेल पण आणि छान सॉफ्ट पण होईल. आता थोडं थोडं पाणी घालून आपण भटुऱ्याचं पीठ मळून घेणार आहोत. पीठ मी कशा पद्धतीने मळते आहे ते पण आपण नीट लक्ष देऊन बघा, म्हणजे आपली कुठेच चूक होणार नाही आणि भटुरा फुगेलही आणि सॉफ्टही होईल. बघा अशा पद्धतीने आपल्याला भटुऱ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. भटुऱ्याचं पीठ मळताना फार कडकही नसावं किंवा फार सॉफ्टही नसावं. साधारण आपण चपात्या बनवतो तसंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मळलेलं पीठ आता आपलं गोळा रेडी झालेला आहे. हे बघा आता याला असं आपटून आपटून आपल्याला सॉफ्ट करायचं आहे. याचा गोळा तोडून बघितला तर तो लगेच तुटतो. दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये याला फिरवून घेऊ गोळ्याला आणि याचा मसाज करू.
अशा प्रकारे मसाज करायचा आहे आणि त्याला परातीमध्ये आपटत जायचे आहे. परत परत तीच प्रक्रिया आपल्याला करून घ्यायची आहे. हातावर असं आपटून आपटून झाल्यावर हातावर एक चमचा तेल घ्यायचं, परत त्या गोळ्याला तेल लावून घ्यायचं, परत तसंच आपटून आपल्याला याला ताणून घ्यायचं आहे. ताणल्यावरती याचा गोळा असा लगेच तुटायला नको. बघा किती सॉफ्ट झालेला आहे. या प्रकारे आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. ताणल्यावर बघा गोळा लगेच तुटत नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ग्लुटेन तयार झालेला आहे. आता हा गोळा आम्ही झाकून साईडला ठेवून घेणार आहे. तोपर्यंत आपण छोल्यांची भाजी बनवून घेऊ. मिक्सरचा चटणी पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, एक ते दीड इंच आलं घेतलं आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि तीन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहे. मिक्सरला लावून बारीक करून घेऊ. गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यात अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, याने भाजीला छान फ्लेवर येतो. दोन तीन लवंगा पण घालून घेणार आहे आणि सोबतीला दोन विलायची घेतलेली आहे, ती अशी फोडून टाकणार आहे. या पद्धतीने फोडून घ्यायची, याच्याने मस्त फ्लेवर येतो. आणि सोबत सोबत थोडी चिंच टाकून घेणार आहे. चिंचामुळे भाजीला खूप सुंदर अशी चव येते. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा चहा पावडर घालून घेणार आहोत. चहा पावडर टाकल्यामुळे आपल्या छोल्यांच्या भाजीला खूप सुंदर असा कलर पण येतो. आता हे सर्व मिश्रण आपण छान उकळून घेऊ. पाणी आपलं उकळतंय, साईडला मी पॅन ठेवून घेतलेलं आहे आणि पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. साधारण चार चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. आपण जे कांदा, लसूण आणि जिऱ्याचं, आलंचं जे वाटण केलेलं आहे ते आता आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊ. बघा फ्राय करताना आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. कांदा फ्राय करायला मला साधारण सात ते आठ मिनिटे इतके लागलेले आहेत. आता एक चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे, एक चमचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाला नसेल तर तुमच्याकडे जो मसाला असेल तो एक चमचा घालून घ्या. दोन चमचे मी छोले मसाला घालून घेतला आहे. दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाले आपले छान भाजले गेलेले आहेत. थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला परत तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. परत एक तीन ते चार मिनिट आपल्याला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आपण जे पाणी उकळून घेतलेलं आहे ते मी आता गाळून घेतलेलं आहे आणि ते पाणी आपण आता मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत. परत दोन ते तीन मिनटं आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. बघा आता त्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यानंतर परत त्याला छान असं मिक्स करून झाकण ठेवून घेणार आहे. झाकण ठेवून मी त्याला तीन ते चार मिनटं परत शिजवून घेणार आहे. बघा असं छान तेल सुटलं आहे. आपण जे छोले बॉईल केले होते ते आता आपण मसाल्यामध्ये घालून घेतलेले आहे. वरून अजून मी थोडं गरम पाणी घालून घेणार आहे आणि परत एक पाच ते सहा मिनटापर्यंत मंद गॅसवरती याला उकळत ठेवणार आहे. यामध्ये मी आता वरून एक अर्धा ते पाऊण चमचा एवढा छोले मसाला घालून घेणार आहे. छोले मसाला वरून घातल्यामुळे त्याची चव खूप छान येते आणि सुगंधही खूप सुंदर असा येतो. परत आता आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि मंद आचेवरती भाजी शिजू देणार आहोत एक तीन ते चार मिनटासाठी. चला आता आपण भटुरे लाटायला घेऊ. इथे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. आधी गोळे तुम्ही छोटे मोठे तुम्हाला ज्या आकारात भटुरे बनवायचे आहे त्याप्रमाणे छोटे मोठे गोळे करू शकतात. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे भटुरे तळण्यासाठी तेल हे जास्त प्रमाणात घ्यायचं, कारण त्याला खूप असं झेपतं असं तेल लागतं. भटुरे तुम्ही गोले लाटू शकता किंवा लांबही लाटू शकतात. या प्रमाणामध्ये आपल्याला पातळ लाटून घ्यायचे आहेत. फार जाडही नाही आणि फार पातळही नाहीत. चपातीपेक्षा बारीक लाटायचे आहेत. बघा आणि तेल आपल्याला झाऱ्याने असं भटुऱ्यावरती उडवायचं आहे. बघा किती छान असा टम्म आपला भटुरा फुगलेला आहे. नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया पण कळवायला विसरू नका. माझे सर्व व्ह्यूवर्स, सबस्क्रायबर मला खूप सपोर्ट करत आहेत, त्यासाठी मी त्यांना सर्वांना धन्यवाद पण देणार आहे सोबतच. अशा प्रकारे मी आता भटुरे पण तळून घेणार आहे. बघा कसे छान टम्म टम्म असे फुगलेले दिसत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर पटापट कमेंट पण टाका, लाईक शेअर सबस्क्राईबही करा आणि सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथे प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला पटकन मिळेल. काय मग करणार ना असे भटुरे ट्राय तुम्ही पण? आता मस्त आपण प्लेटमध्ये छोले सर्व करू. मला तर तोंडाला पाणी येतंय, तुम्हालाही येतंय का? बघा किती सुपर सॉफ्ट असा मऊ झालेला आहे, अजिबात कडक झालेला नाही आहे. तर चला नक्की ट्राय करा. धन्यवाद.